सरपंच हत्या प्रकरणात आरोपी झालेले आणि खंडणी प्रकरणी पोलिसांना हवे असलेले walmik karad अखेर पोलिसांना शरण आले. गेल्या वीस एकवीस दिवसांपासून फरार राहिलेल्या वाल्मिक कराडचं नवीन वर्ष पोलीस कोठडीत उजाडलं. केसच्या कोर्टानं वाल्मिक कराडला चौदा दिवसांची कोठडी दिली आहे. सीआयडीनं वाल्मिक कराडला पंधरा दिवसांची कोठडी देण्याची मागणी केली होती, ती कोर्टानं मान्य केली. walmik karad एकतीस डिसेंबरला पुण्यातल्या सीआयडी कार्यालयात शरण आला.
आज सकाळी सुमारे साडेबाराच्या दरम्यान अ, केज पोलीस स्टेशन बीड जिल्ह्यातलं त्याच्यातलं सी आर नंबर सहाशे अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस या गुन्ह्यामधला फरार आरोपी walmik karad हा स्वतःहून सी I D मुख्यालय ते हजर झालेला आहे. त्याला सी I D Pune यांनी ताब्यात घेतलेला आहे. अ, जुजबी त्याची थोडीफार चौकशी करून तदनंतर त्याला आम्ही आमच्या टीमसह तपासी अंमलदार जे आहेत आमचे बीड सी I D पथकाचे अनिल गुजर यांच्या ताब्यात देण्याकरता त्यांना रवाना केलेलं आहे.
पुढची प्रक्रिया काय असेल, फक्त तेवढं एक सांगा त्याला.
पुढचे जे सी I डीचे डी वाय एस पी आहेत, जे ह्या गुन्ह्याचा तपास करतायत, त्यांच्या ताब्यात संबंधित फरार आरोपीला देण्यात येईल.
त्यानंतर सीआयडीनं त्याला केसच्या कोर्टात हजर केलं. सुनावणीवेळी सरकारी वकिलांनी पंधरा दिवसांच्या कोठडीची मागणी केली होती. संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरण दोन्हीचा संबंध आहे. वाल्मिक कराडनं आणखी काही गुन्हे करून दहशत पसरवली आहे, असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला. तसंच सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून काम करायचा. सुदर्शन घुले अद्याप फरार आहे. कॉलवरील आवाज वाल्मिक कराडचा आहे का हे तपासायचं आहे, असं सरकारी वकिलांनी कोर्टाला सांगितलं. सरकारी वकिलांनी एफ I R मधील मुद्दे कोर्टाला वाचून दाखवले. हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले फरार असून त्यामुळे वाल्मिक कराडची कोठडी महत्वाची असल्याचं सरकारी वकिलांनी सांगितलं. यावेळी वाल्मिक कराडच्या वकिलांनी ते सामाजिक कार्यकर्ते, गरीब राजकारणी आहेत, खंडणीचा गुन्हा दाखल झाला म्हणून कोठडी मागणं चुकीचं आहे. खंडणी मागितल्याचे फक्त आरोप झालेत. दोन कोटींची खंडणी मागितली, मग पैसे दिल्याचे सांगावे. केवळ राजकीय द्वेषापोटी हत्या प्रकरणात वाल्मिक कराडांना गोवण्यात आलंय. आवाजाचे नमुने द्यायला तयार आहे, पण कोठडी देऊ नका. walmik karad शरण आलेत, त्यांना न्यायालयीन कोठडी द्या, असा युक्तिवाद वाल्मिक कराडच्या वकिलांनी केला. बराच वेळ झालेल्या युक्तिवादानंतर कोर्टानं रात्री बारा वाजता निर्णय दिला. दरम्यान विरोधकांनी कराडवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
खंडणीच्या गुन्ह्यामुळे आपल्याला तीनशे दोनचा गुन्हा हा जुने झालाय. या दोन्ही गुन्ह्यामध्ये कनेक्शन आहे. आज सुद्धा मी सीएम साहेबांना ही मागणी केली की त्यांना ही केस अंडर ट्रायल तुम्ही चालवा. आणि दुसरा विषय तो तीनशे दोन मध्ये कट कारस्थान म्हणून जे कुणी असतील, जे मोबाईलचे सीडीआर असतील ते तपासून आपण त्यांच्यावर कारवाई करा.
हे लोकशाही खालती घेणार रे.
एवढं बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी मला सांगितलं काळजी करायची नाही, या विषयामध्ये जे कुणी आरोपी असतील, जे सीडीआर मध्ये ज्यांचे नाव असतील त्यांच्यावरती कारवाई होणार आहे.
Walmik Karadला कोठडी देण्याची सीआयडीची मागणी मान्य करत न्यायालयानं चौदा दिवस कोठडी सुनावली. आता Walmik Karadच्या चौकशीमधून कोणती माहिती समोर येते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.